आज पिंपळनेर शहरात सकल हिंदू समाजातर्फे बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मूकमोर्चा काढून पिंपळनेर शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. बांगलादेशात हिंदूंच्या घरांवर तसेच हिंदूंच्या मंदिरांवर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज पिंपळनेर शहर सकल हिंदू समाजातर्फे बंदची हाक देण्यात आली होती. आज सकाळी 9:30 वाजता गांधी चौकात सकल हिंदू समाज जमा झाला. खांद्यावर भगवा ध्वज, बांगलादेश मुर्दाबादचा फलक घेऊन सकल हिंदू समाजातील तरुण हे माळी गल्ली, रामनगर, इंदिरानगर, संजयनगर पोलीस स्टेशन मार्गे सामोडा चौफुली, बस स्टॉप चौफुली, सटाणा रोड, गोपालनगर, नाना चौक, बाजारपेठ मार्गे पुन्हा गांधी चौकात या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. सभेला मालेगाव येथील सागर वैद्य मार्गदर्शन करताना म्हणाले, बांगलादेशाला स्वतंत्र भारताच्या आयर्न लेडी इंदिरा गांधींनी स्वातंत्र्य मिळवून दिले. मात्र आज येथील नागरिक तेथील राजकारणाच्या मुद्द्यावरून स्थानिक हिंदू, शीख, बौद्ध, ओबीसी लोकांवर, त्यांच्या मंदिरांवर, घरांवर हल्ले करत आहेत. वास्तविक बांगलादेशातून अनेक घुसखोर व रोहिंगे मुस्लिम भारतात आश्रय घेत आहेत. मात्र आमच्या हिंदूंवर झालेल्या हल्ल्याचा आता आम्ही तीव्र शब्दात निषेध करत असून अशीच परिस्थिती राहिली तर या घुसखोरांना आपल्याला परत पाठवावे लागणार आहे. नव्हे तर वेळप्रसंगी एका बांगलादेशाचे चार तुकडेसुद्धा करू शकतो. आमच्या हिंदूंवरील अन्याय सहन करणार नाही, जशास तसे उत्तर देऊ असे सांगितले. त्यानंतर त्यांनी बांगलादेश व त्यातील घटनेसंदर्भात विस्तृत माहिती दिली. त्यानंतर पिंपळनेर येथील सकल हिंदू समाजातर्फे येथील मुलींनी तहसीलदार दत्तात्रय शेजूळ व सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांना निवेदन दिले. पिंपळनेरला सकाळी हिंदू समाजाने पुकारलेल्या बंदला पिंपळनेर शहरातील सर्व लहान मोठे व्यावसायिक, फळ विक्रेते, व्यापाऱ्यांनी पाठिंबा देत आपले व्यवसाय बंद ठेवले. पिंपळनेर शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. यावेळी मोर्चेकऱ्यांनी जय श्रीराम, जय बजरंग बली की जय, भारत माता की जय, वंदे मातरम च्या घोषणा दिल्या. कोणताही अनुचित प्रकार पिंपळनेर शहरात घडला नसून मोर्चा देखील शांततेत पार पडला. या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांनी PSI Bhushan Shewale, PSI Sachin Chaure व त्यांच्या पोलीस पथकामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. 12 वाजेला मोर्चा विसर्जित करण्यात आला.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम! इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद! सनातन हिंदू धर्म की जय! जय श्री राम, जय श्री राम! सियावर रामचंद्र की जय!
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
एडिटिंग वाला एडिटिंग करत नसेल का रे? तू दुकान ले, दुकान ले ना बरं.
हाँ, ये सर, इसका बहुत भारी लेता हूँ क्लोजअप. ये अल्ताफ टेलर का भी.
चला.
सगळं बीट.
त्यावेळेस 1970 साली 1 कोटी लोक भारतामध्ये विस्थापित झाले. हे ज्यांना आज वाटतंय की बांगलादेशच्या आपल्या विषयाशी संबंध नाही, त्यांनी थोडा इतिहास सुद्धा जाऊन बघितला पाहिजे. आज आपली 4000 किलोमीटरची बाउंड्री, 2200 किलोमीटरची सीमारेषा बांगलादेशची ही आपल्या एकट्या पश्चिम बंगालशी जोडलेली आहे. आणि तिथून होणारी घुसखोरी, तिथून होणारी तस्करी, तिथून होणारं स्वीकार करायला तयार नाही. पण ज्या मौलाना बसीरने तिथे सेक्युलर इस्लाम तयार करण्याचा प्रयत्न केला, त्याला सुद्धा बाजूला ठेवून या लोकांनी लष्कराच्या मदतीनं तिथे एका वर्षात 3 वेळा सत्तांतरण केलं. आणि ज्या मुजीबुर रहमानचं बहुमतानं सत्ता आलेली होती, त्याला 1975 साली त्याचं संपूर्ण कुटुंब 44 लोकांचं एकाच दिवसात खलास करून यांनी संपूर्ण बांगलादेश ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. आजच्या शेख हसीना ज्या आहेत त्या त्यांचीच मुलगी आहे. हे याच्याकरता सांगतोय की हे आजच्या केवळ घटनेवर आपण हे सगळं करत नाहीये, तर मागचा जर इतिहास बघितला तर तो संपूर्ण इतिहास हा भारताच्या इतिहासाशी, संस्कृतीशी, इथल्या लोकांशी जोडलेला इतिहास आहे. आणि याच्यातनं जर आपण वारंवार धडे घेणार नसू तर पुन्हा आपण काही कोटींचे लोंढे इथे घ्यायचे का या देशामध्ये, हा खरं तर आपल्या पुढे प्रश्न आहे. आपण बंगालची खाडी सोडून द्यायची का? आपण युएसला तिथलं समुद्री तळ देऊन द्यायचं का? आपण चायनाच्या अधीन राहायचं का? आणि आपण पुन्हा एकदा इस्लामिक कट्टरवाद्यांच्या हातात बांगलादेश जाऊ द्यायचा का? इथपासूनचे सगळे मुद्दे. पण मला जाणीव आहे की आपण महाराष्ट्रातल्या एका बांगलादेशचा हा मोर्चा आपण याच्याकरता काढलाय की ज्यावेळेस बांगलादेशात काही घडतं, काल नाशिकमध्येही आमच्या बांगलादेशचा झेंडा फडकवला कोणतरी. आता मला एक कळत नाही की यांचे बापदादे जर इथे असतील तर हे काय यांच्या आजल्याचे झेंडे फडकवतायत का तिथे? आणि तरी सुद्धा जर पोलीस प्रशासन काहीच करणार नसेल कारवाई, तर मग याच्या पुढची कारवाई ही तुम्हाला आम्हाला राष्ट्रप्रेमी हिंदूंनाच करण्याची शेवटची वेळ येईल, हे आजच मी प्रशासनाच्या समोर सांगतो. कालचे जर आपण व्हिडिओ बघितले नाशिकचे, तर अशा पद्धतीने दगडांचा मारा सुरू होता जसा की अख्खी दगडांची खाणच घरात विकत घेऊन ठेवलेली होती. हे कुठून होतं? समजा एखादा मोर्चा निघाला, कुठल्याही वेगवेगळ्या कारणांनी देशात आणि राज्यात वेगवेगळे मोर्चे निघतात, अनेकदा आपला त्या मोर्चांशी काही संबंध नसतो, पण तो मोर्चा जर त्या रस्त्याने जाणार असेल तर आपण किमान आपल्या त्या मोर्चा काढणाऱ्या बांधवांशी सहानुभूती दाखवण्यासाठी सुद्धा आपले दुकानं अर्धा तास काय ना बंद करतो. आपण त्यांना ओपन चॅलेंज नाही देत की तुम्ही मोर्चे काढले तरी आम्ही दुकान उघडं करू आणि तुम्हाला काय वाकडं करायचं ते करा.
अशा पद्धतीचं चॅलेंज काल देण्यात आलं आणि त्याच्यामुळे ती जी उद्वेगनीय अशी तीव्र प्रतिक्रिया जी आहे ती सगळीकडे उमटली. आणि हे सांगतो याच्याकरता आहे की हे सगळं तुमच्या आमच्या घरापर्यंत येऊन ठेपलंय. आज मागे आम्ही विद्यार्थी परिषदेचं काम करत असताना आम्ही एक सर्वेक्षण केलं होतं बांगलादेश भारत सीमारेषेचं. आसाम असेल, त्रिपुरा, मेघालय, अक्षरशः 150 रुपये दिले तरी तिकडचा माणूस इकडे यायचा, तो इथल्या गावात हळूहळू व्यापाराला यायचा, मग तो तिथं स्थायिक व्हायचा आणि 5-10 वर्षामध्ये बांगलादेशचा नागरिक आसाम, त्रिपुरा, मेघालय या राज्यांचा नागरिक व्हायचा. आणि आपल्याला आठवत असेल की 1990च्या दशकामध्ये असाच
ठिकाणी पाळावा असं या ठिकाणी आवाहन करतो.
सनातन हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. सनातन हिंदू धर्म की
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
अजून एक घटनेचा उल्लेख करा.
या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांचं समर्थन करण्यासाठी या देशात जर कोणी बांगलादेशचे, पॅलेस्टाईनचे झेंडे फडकवणार असेल तर त्यांना शासन होणार आहे किंवा नाही. आज ज्या घटना घडतायत त्याच्यामध्ये देशभरामध्ये अनेक राज्यांमधल्या गाव कसब्यांमधून हजारोंच्या संख्येने हिंदू समुदायाचेच नाही तर संपूर्ण राष्ट्रप्रेमी नागरिक जे आहेत ते एकत्र येऊन याचा निषेध नोंदवत आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे सरकारला की तिथल्या तर हिंदूंचं संरक्षण कराच, पण ज्या कट्टरवादी इस्लामिक विचारांची पाठराखण करणारे लोक या देशामध्ये वाढतायत त्यांचा सुद्धा बंदोबस्त सरकारने आणि सुरक्षा एजन्सीजनी करावा, अन्यथा संपूर्ण हिंदू समाजाला आणि राष्ट्रप्रेमी नागरिकांना त्यांचा बंदोबस्त करावा लागेल आणि मग जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला संपूर्णतः सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल याची आपण नोंद घ्यावी.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा, Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.